मंडळी, रातचे वाजले 10 आणि आम्ही चाललो आता मोताळा. कशाले तर ते पुढे पुढे पाहिजे तुम्हाला, पुढे सांगू तुम्हाला.
आओ यार, शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के, क्योंकि आज
आम्ही चाललो आता मोतला बाजार.
हॅलो.
गण्या, इकडे बाय.
मोताळा, मोताळा, मोताळा.
लाहे लाहे लाहे.
हा चायनीज माणूस घेतला म्हणा सोबत आपण.
इलाही मेरा जिया आहे. हं?
आमच्यासोबत एक चायनीज माणूस आहे म्हणा.
आमच्या सोबत एक चायनाचा आहे, चायनीज.
This is the brand my China.
120 300 बिंड निघलो मी डायरेक्ट बाहेर. आम्हाला डायरेक्ट भारत गॅस तडून घेतली भाऊ गॅसची हंडी.
नंतर घेऊ काय?
आमच्या शूटरनं आणली भाऊ इकडे हंडी. टॅन.
कशी दिली मस्त.
हे टाकण्याचा डायरेक्ट अंदर गाडी. झूम अगेन टाकशीन साला गाडीच्या उरामध्ये.
हा कुठून आहे?
आमचा गडी आहे पहिले म्हणजे कुस्ती कुस्ती खेळत होता, ते बिल्डरचे धंदे करू करू समजा वेल्डिंगवर रव रव असा बॉडी बिल्डिंग शिकला आमचा गडी, पाहून घेऊ शकता तुम्ही. आता याला वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियनशिप मध्ये नेणार WW Mumbai.
हा, हे टाक.
ठेवा खाली, ते खाली ठेवा.
अरे, खाली नाही ठेवलेलं.
अरे ठेवरे मजुरा खाली.
खाली ठेवलेलं असते आता. अरे मगळ बोलू.
आता आम्ही याला गुदगुला करणार आहोत.
काहीच फरक नाही पडत.
अरे ठेवरे गण्या खाली ते. This is the call like Motala. आम्ही आलेलो आहे मोताळा. आमच्या गळ्यात दात सीधे हिऱ्यासारखे चमकू राहिले ते. मग काय, सीधी गाडीमध्ये टाकली हंडीन, सीधे निघलो घराकडे.
हा.
काहीच वांधा नाही, काहीच वांधा नाही. राम राम.
काही टेन्शन नाही.
आपला मित्र आहे तो, काही टेन्शन नाही घ्या तुम्ही.
अरे तो खात नाही, काही नाही, कुकडे पाहू रे.
मायचा.
हो गड्या, आता उडशील रे.
बाबर तुम्ही.
लाईट लागले ते. काय नाही भरला.
आपण निघलेलो आहे घराकडे. उडता फिरे दिल संभलना जाय ना आज दिल काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्रेला जाऊ द्या की. System.
हो गोरण्या, एक मिनिट थांबतो.
अरे हे जा पुढे आहे ना.
Z plus security, Z plus security. तुम्ही हा रोड कमी आणि जास्त खदान जास्त वाटरली, असं वाटलं की खदानमध्ये आलो आपण.
एकदा गुंजी.
याच्याचं घर.
कोणचं हे?
हे हाव.
टॅन टडे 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 टडे.
हाव.
धर्मवीर, थांब एक मिनिट.
तेच मग, तेच मग तडीच जाणार.
अरे अरे हा तो हा आहे ना बे.
आणि असा टाइमपास करत करत आम्ही आलो मित्रांनो गॅस एजन्सीवर. आणि तिथं मित्रांनो सर्वात वफादार प्राणी म्हणजेच एक कुत्रा आम्हाला दिसला. त्याची लाड करून आम्ही मित्रांनो इथं बसलो.
अरे हे लोक रे बोले आपलं.
अरे भाऊ, हे इंस्टावर बंद करेल.
तर मग खाली अंडे मंगेश भोले सांगतो, सकाळी जमा करून द्यायचा आणून.
तर 2 घंटे वेट केल्यानंतर मित्रांनो ते दादा गेलेले होते एजन्सीवाले बाहेर. मग त्याच्यानंतर आम्ही तिथं खूप त्यांची वाट बघत बसलो, तरी पण ते आले नाही. मग त्यांचे लहान भाऊ म्हणत होते की मी तुम्हाला टाकून देतो, पण मग ते त्याले एवढा एक्सपिरियन्स नसल्यामुळे ते म्हणत होते की जर काही आपल्याच्यानं चुकी झाली तर हे असं करून पाहायचे समजा, हे म्हणजे बेकार रिस्की काम असते भाऊ हे कसं. त्याच्यानंतर त्या दादाने गॅस नळी त्याला सिलेंडरला लावून घेतली, बघू शकता तुम्ही मित्रांनो. त्याच्यानंतर त्याची पिन वगैरे बरोबर पद्धतशीरपणे चेक करून घेतली, बरोबर लागले का नाही ते चेक केले 2 वेळा. त्याच्यानंतर ते पूर्णपणे खोलून घेतले, त्याचा वाल ओपन केला आणि त्यानंतर मग गाडीमध्ये भरायला सुरुवात केली. तर बघू शकता तुम्ही, ते नवीन असल्यामुळे ते खूप त्रासदायक गेलं आम्हाला, कारण ते जे झाकण होतं ते जे काय म्हणतात ते माहीत नाही आम्हाला, पण ते जे झाकणला होतं ते
ही गाडी तुम्ही घेतली का?
मामाला फोन लावून द्या, मामाला बोला,
नवीन बसवेल होतं, त्यामुळे थोडा त्रास होत होता. त्याच्यानंतर ते ओपन करता खेपीच लिकेज झालं,
मामाला फोन लावतो.
आला ना हो बस स्टँडवर.
पण ते 2-3 वेळा चेक केल्यानंतर ते पद्धतशीर फिट बसलं आणि मग त्याच्यानंतर गॅस भरून घेतली.
बेकार काम होतं.
त्याच्यासाठी तरी हात लावणं पडत नाही ते. तर कसं ते गॅस लीक होतो ना आपल्याच्यानं.
त्याच्यानंतर ते ओपन करून घेतलं. त्याच्या बादमध्ये आम्ही निघलो डायरेक्ट घरच्या रस्त्यानं. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. जय श्री महाकाल.